गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळचे नऊ वाजलेत आणि बघू शकता आज आमच्या इथं कसं पुण्यामध्ये वातावरण झालेलं आहे. आणि इथं चिमणीने घरटं केलं ना, त्याच्यात पण सकाळ सकाळी चिमण्यांचा आवाज येत असतो. छोटी छोटी तिची पिल्लं आहेत ना आतमध्ये, चिमणी गेली उडून आणि खूप आवाज देतात सकाळ सकाळी. एकदम उठलं की मला चिमण्यांचा आवाज छान वाटतो ऐकायला. आणि मोसम पण बघू शकता आज बाहेरचं कसं झालेलं आहे. पुण्यामध्ये तर आज खूपच पाऊस आहे असं वाटतंय, है ना. एकदम रात्रीपासून असं थोडं थोडं चालूच आहे तसा. आणि आज पुण्यामध्ये पाऊस भरपूर आहे असं सांगितलं आहे हवामानने, तर येईल असं वाटतं आज पाऊस. तर सकाळचं वातावरण आज कसं आहे बघू शकता पुण्यामधलं, है ना. पावसामुळे गुलाबाची फुलं पण असं पाकळ्या खाली पडून गेलेत बघा. सकाळचे नऊ वाजले तरी असं आहे. पूर्ण दिवस कसं राहील बघू शकता तुम्ही. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग पहिल्यांदा. आणि इथं थांबूया व्हिडिओ, नवीन नंतर एक व्हिडिओ घेऊन येते मी. Bye bye.